मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आणि देशातल्या अनेक काही राज्यामध्ये आपण पावसाचा कहर बघतोय, थैमान पावसाने घातलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या अनेक जिल्ह्यामध्ये पाव पावसाने नद्यांना पूर आला, ओढे नाले भरून वाहत आहेत. नाही एवढंच नाही तर लातूर परांडा भागामध्ये आपण पाहतोय, टी व्हीला पाहतोय, मोबाईलला पाहतोय की शेतकरी आसमानी संकटामध्ये वाचल का नाही ही शंका निर्माण झाली आहे. खरं तर लोकांची घरं दारं, जमिनी, जनावरं, जी काही पशुधन असेल किंवा घरातली डागडागिनं असतील, घरच वाहून गेले. त्यामुळे बाकीचा काय जी काय त्यांचं प्रपंच आहे तो पूर्ण वाहून गेलेला आहे. फक्त माणसं जिवंत आहेत. काही माणसं म्हणतायत की आम्ही तरी कशासाठी जगलो, आता काय बघत कशाकडे बघून जगायचं किंवा आता पुन्हा प्रपंच कसा उभा करायचा. शेतकऱ्याची शेतकऱ्यांना जी शासनाची तुटपुंजी मदत मिळणार आहे त्यात काय होणार आहे असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. शेतकऱ्याची लहान लहान लेकरं भयभीत झालेली आहेत, शेतकरी भयभीत झालेले आहेत. आणि हे सारं होत असतानाच महाराष्ट्रातला शेतकरी आसमानी संकटाला तोंड देत असतानाच इंदापूर तालुक्यामध्ये सुद्धा तसं पावसाचं थैमान नाही, पाऊस मापात पडतोय, परंतु तिथं मात्र सुलतानी संकट त्या शेतकऱ्यावर आलंय. खरं तर इंदापूर तालुक्यातल्या अवसरी गावामध्ये तानाजी दादा माने यांची एक पेरूची एक एकर बाग आहे. कैकाडी समाजाचे बंधू आहेत ते आणि त्यांची पेरूची एक एकर बाग आहे आणि दुसरी एक एकर अशी दोन एकर जमीन आहे. खरं ते स्वतः सांगतायत की ह्या अवसरी गावामध्ये अनेक शेकडो एकरावर अतिक्रमण झालेलं आहे, धनदांडग्यांनी सुद्धा अतिक्रमण केलं आहे, परंतु आमचीच गरिबांची जमीन मात्र शासनानं जी आवादा कंपनीला दिली आहे ती कंपनी आता आमच्या उभ्या पिकामध्ये जे सी बी घालते, मशीन घालते. आणि आम्ही त्यांना विनंती केली. खरं तर आपण हा व्हिडिओ करतोय, तुम्ही तुम्हाला वाटेल की मग शासनाची जागा आहे, तो शासनाला दिलीच पाहिजे, मान्य आहे, दिली पाहिजे, परंतु तीस वर्षापासून तो शेतकरी त्या जमिनीमध्ये जगतोय, तिथं राहतोय आणि आज घर आणि पूर्ण जमीन उद्ध्वस्त करण्यासाठी ती कंपनी तिथं उभा टाकली आहे आणि शासनाची मदत घेऊन. खरं तर त्या जमीन ताब्यात घेण्यासाठी विरोध नाही, त्या शेतकऱ्याचा पण नाही, आमचाही नाही, कुणाचाच नसावा, परंतु ती शेतकरी त्या दोन एकरावर जगतोय. त्यांची विनंती फक्त आहे की एक एकर आमची पेरूची बाग तुम्ही आता काढताय, फक्त एक महिना थांबा, त्याला मी आम्ही अफाट खर्च केलेला आहे आणि एक महिन्यानंतर ते पेरूची बाग तोडायला येणार आहे. ती एवढी विनंती करतायत तरीसुद्धा ती कंपनी ऐकत नाही. आता कंपनी सांगते की आम्ही तीन महिन्यापासून त्यांना सांगतोय की ही खाली करा, परंतु त्यामध्ये पेरूची बाग आहे. आत्ता ह्या पडत्या पावसात सध्या आज कंपनी ती तिथं जे सी बी लावून पेरूची झाडं काढते, परंतु ती पेरूची बाग एक महिन्यामध्ये त्या शेतकऱ्याची बाग तोडायला येणार आहे आणि त्याच्यानंतर त्याला ते उत्पन्न मिळणार आहे. परंतु जर आत्ता ती बाग काढली तर त्याला काडीचंही उत्पन्न हातात न पडता खर्च वाया जाणार आहे. शिवाय शेतकरी गरीब आहे. या शेतकऱ्यांनी राज्याचे कृषी मंत्री आणि इंदापूर तालुक्याचे आमदार दत्तामामा भरणे यांना सुद्धा त्यांनी भेटायचा प्रयत्न केला. ते आता त्यांना काम आहे, राज्यभर पावसाचं थैमान आहे, शेतकऱ्यांची पिकं गेली आहेत, घरं गेली, त्यामुळे शेतकऱ्यांना भेटीगाठी त्यांच्या चालू असतील, ते कामात आहेत, मान्य आहे. परंतु त्या शेतकऱ्यांनी माने यांनी सांगितलं की त्यांचे बंधू आम्ही त्यांच्या बंधूंना आम्ही भेटलो, परंतु बघू करू म्हणून त्यांनी अशी टाळाटाळ केली असं ते सांगतायत. आणि म्हणून आमच्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्या गावातल्या धनदांडक्यांचं मात्र अतिक्रमण काढलं नाही. हा फरक कशासाठी म्हणून खरा हा व्हिडिओ करतोय. आणि एक महिना कंपनीने थांबायला काय अडचण आहे? त्या शेतकऱ्याचं एवढं आसमानी संकट आहे, शेतकरी आज मरायला टेकलेला आहे. महाराष्ट्रात आपण बघतोय पावसाचं संकट असताना पुन्हा हे सुलतानी संकट कशासाठी, हे सरकारी संकट कशासाठी, यात हे शेतकऱ्याचा प्रश्न आहे. आणि म्हणून तो शेतकरी प्रयत्न करतोय की माझी ही बाग वाचवा, एक महिना मला मुदत द्या, एक महिन्याने माझी पेरूची बाग निघणार आहे आणि मग मी ही सारं सोडून तुमच्या ताब्यात देतो असं ते म्हणतोय, तरी ती ऐकायला तयार नाहीत.